नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खास मराठा समाजातील वधूवरांसाठी आहे. लग्नासाठी स्थळे शोधताना कोणत्या वधूवर सूचक केंद्रात आपल्या मुलांची नावे नोंदवायची असा प्रश्न पालकांना पडलेला असतो. मराठा समाजासाठी उत्तम सेवा देणाऱ्या एका विश्वसनीय दर्जेदार ऑनलाईन वधूवर सूचक केंद्राची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हो, आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. वेरूळकर सकल मराठा वधूवर सूचक केंद्र, पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्या वेरूळकर सकल मराठा सोयरीक वेबसाईटची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. वेरूळकरांची विवाह संस्था म्हणजेच साकारा आपली नवीन नाती, इथेच मिळवा आपला जीवनसाथी. वेरूळकर सकल मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक आहेत श्री षडानन वेरूळकर आणि संचालिका आहेत सौ मुक्ताताई वेरूळकर. श्री षडानन वेरूळकर हे एक सेवानिवृत्त कला शिक्षक असून वेरूळकर दाम्पत्याने समाजहिताच्या दृष्टिकोनातून मराठा समाजातील वधूवरांचे विवाह अल्प नोंदणी शुल्कात लवकर जुळावेत म्हणून या विवाह संस्थेची स्थापना केली आहे. लॉकडाऊनमध्ये सकल मराठा वधूवरांसाठी विनामूल्य ऑनलाईन पद्धतीने 3 परिचय मेळावे घेऊन त्यांचे लग्न जुळण्यात योगदान दिले आहे. सकल मराठा समाजातील वधूवरांसाठी गेल्या 4 वर्षांपासून व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून विश्वसनीय कार्य केले आहे. वाढती सभासद संख्या आणि आजच्या युगातील संगणकाचे महत्त्व लक्षात घेता सकल मराठा समाजातील वधूवरांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून या वेबसाईटची निर्मिती करण्यात आली आहे. आता जाणून घेऊया या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी आवश्यक असलेली पात्रता. या वेबसाईटवर महाराष्ट्रातील मराठा, देशमुख, 96 कुळी, कुणबी, तिरळे कुणबी, धनोजे कुणबी, खैरे कुणबी, बावणे कुणबी, जाधव कुणबी या समाजातील सर्व वधूवर, घटस्फोटित, पुनर्विवाहित, विधूर, विधवा नाव नोंदणी करू शकतात. सर्व वधूवरांची नाव नोंदणी स्वतंत्र विभागवार होते व स्वतंत्र विभागवार माहिती शोधता येते. या वेबसाईटवर आम्ही रजिस्ट्रेशन का करायचे, या वेबसाईटची वैशिष्ट्ये काय आहेत, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. जाणून घेऊया या वेबसाईटची प्रमुख वैशिष्ट्ये. सहज नोंदणी. www.verulkarsakalmarathasoyarik.com या संकेतस्थळावर अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण आपले प्रोफाईल तयार करू शकता. सुलभ शोध. या वेबसाईटवर योग्य जीवनसाथी शोधण्यासाठी सुलभ शोध पर्याय उपलब्ध आहे.
वय, उंची, शिक्षण, उपजात, व्यवसायाचा प्रकार, ठिकाण, मूळ गाव, पालकांचे निवासस्थान, मंगळ इत्यादी शोध पर्यायांचा वापर करून आपला योग्य जीवनसाथी आपण शोधू शकता. अल्प नोंदणी शुल्क हे या वेबसाईटचे खास वैशिष्ट्य आहे. अगदी अल्प नोंदणी शुल्कात आपण आपला जीवनसाथी या वेबसाईटवर शोधू शकता. User friendly platform. या वेबसाईटचा प्लॅटफॉर्म युजर फ्रेंडली असून मुला मुलींप्रमाणेच पालकांनाही वापरण्यास तो सोपा आहे. या वेबसाईटवर सर्च ऑप्शन वापरून आपल्याला हवी असलेली स्थळे सहज आणि त्वरित शोधण्याची सुविधा उपलब्ध आहे. या वेबसाईटवर नोंदणीकृत सदस्याला स्वतःचा फोटो बदलणे, प्रोफाईल एडिट, अपडेट, प्रिंट करणे, पसंत असलेल्या स्थळांना पसंती दर्शवणे, पासवर्ड बदलणे, नूतनीकरण अशा सुविधा उपलब्ध आहेत. आपण पसंती दर्शवलेल्या स्थळांची संपर्क माहिती आपल्याला त्वरित पाठवली जाते. भरपूर स्थळे. संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मराठा समाजातील उच्च विद्याविभूषित, भारतातील सर्व मोठ्या शहरांमध्ये तसेच परदेशात स्थायिक झालेल्या वधूवरांची भरपूर स्थळे या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. अल्प नूतनीकरण शुल्क. अल्प नोंदणी शुल्काप्रमाणेच या वेबसाईटचे नूतनीकरण शुल्कही अल्पच आहे. ही होती या वेबसाईटची वैशिष्ट्ये. वेरूळकरांच्या सकल मराठा वेबसाईटवर आपण आपली नाती साकारू शकता, आपला जीवनसाथी इथेच मिळवू शकता. मग मराठा समाजातील बांधवांनो आणि भगिनींनो, तुम्ही वाट कसली बघताय? वेरूळकर सरांच्या सकल मराठा सोयरीक वेबसाईटवर आजच नोंदणी करा. नोंदणी करण्यापूर्वी तुम्ही ही वेबसाईट जरूर पाहू शकता. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती क्लिक करा आणि पूर्ण वेबसाईट बघा. जर आपल्याला काही प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर जरूर संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment subscribe करायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग विषयांचे व्हिडिओज घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.